आणि त्यानंतर आता बातमी आहे Nashik महत्वाची, ती म्हणजे अवाजवी बिल आकारणाऱ्या रुग्णालयात सामाजिक कार्यकर्ते jitendra bhave यांनी अर्धनग्न आंदोलन केलं होतं आणि त्यांचा व्हिडिओ आंदोलनाचा प्रचंड व्हायरल झाला होता. तर आता आंदोलन करणाऱ्या जितेंद्र भावेंसह 4 कार्यकर्त्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. डॉक्टरांनी दिलेल्या फिर्यादीवरून सरकारवाडा पोलीस ठाण्यात हा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलाय.
खाजगीकरण करून नुसतं एसी लावलेला आहे म्हणून तुम्ही 5000 रुपये HRCTचे पैसे घ्या. अरे काय त्या लुटायला किंमत तिची पीपी किटची ती टोपीचे पैसे घेऊन राहिले पायाचे.
राज्यभर हे आंदोलन गाजलं आणि याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी थेट Nashik आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्या सोबत आहेत. प्रशांत, नेमका कोणत्या कारणास्तव हा गुन्हा जो आहे तो या सामाजिक कार्यकर्त्यावरती दाखल करण्यात आलाय?
स्वाती, गुन्हा नुसता एक नाही तर लागोपाठ 2 दिवसामध्ये 2 गुन्हे दाखल झालेले आहेत. मुंबई नाका पोलीस स्टेशनने jitendra bhave यासह 40 जणांविरुद्ध, लागोपाठ दुसऱ्या दिवशी विजन हॉस्पिटलने jitendra bhave, रोहन देशपांडे, इव्हन जो पीडित आहे पेशंट आठवले त्यांच्याविरुद्ध, त्यांच्या मुलीविरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल केलेला आहे.
बर,
हे आपल्याला माहिती की गेल्या 1 महिन्यापासून ऑपरेशन हॉस्पिटल्स याकरता चळवळीसाठी म्हणून jitendra bhave, त्यांचे सगळे सहकारी रोहन देशपांडे हे रस्त्यात उतरले होते. हॉस्पिटलचा मनमानी कारभार, अवाजवी आकारणी, आणखीन रुग्णांना होणारा त्रास याविरुद्ध त्यांनी उठवलेला आवाज करोडो रुपयांचा फायदा अनेक पीडित रुग्णांना झाला. आणि अशा प्रकारे काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना कायद्याच्या दंडलीला सामोरं जावं लागतं, हे खेदजनक नक्कीच म्हणावं लागेल.
खरंय.
खरं तर वोकार्ड हॉस्पिटलमध्ये झालेलं अर्धनग्न आंदोलन आणि विजन हॉस्पिटलमध्ये झालेलं अत्यंत अवास्तव अवाजवी बिल आंदोलन, या दोघंही आंदोलनामधनं यशस्वीता त्यांना मिळाली. वोकार्ड हॉस्पिटलला 1,40,000 रुपये जितेंद्र भावेंच्या आंदोलनानंतर परत द्यावे लागले. विजन हॉस्पिटलच्या बिलांच्या मध्ये सुद्धा ज्या प्रकारची तफावत आहे त्या तफावतीवर सुद्धा निर्णय घेण्याची वेळ आता आलेली आहे. पण अशी वेळ असताना एकीकडे त्यांच्या आंदोलनाला मिळणारं यश आणि दुसरीकडे त्यांच्यावर दाखल होत असलेले गुन्हे हे कुठेतरी विरोधाभास असणारं चित्र आहे.
बरोबर, अगदी प्रशांत.
मुळात ही खरी गोष्ट आहे की कायद्याची भाषा जर का आपण बघितली तर महानगरपालिकेचा ऑडिट सेल.
हो हो, अगदी प्रशांत.
स्वाती.
आणि त्यामुळे अन्यायाविरुद्ध वाचा फोडणाऱ्यावरती गुन्हा दाखल होणार का असा सवाल आता सर्वसामान्य नागरिक विचारतोय. धन्यवाद प्रशांत या सविस्तर माहितीसाठी. आणि बातमीसोबतच अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतो. बघत रहा News18 Lokmat.